पुणे स्वारगेट येथील दुर्घटनेनंतर खऱ्या अर्थानं कराड शहरातील बस स्थानकाची पाहणी आज कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी केली आणि या पाहणीमध्ये कराड
कराड एस टी डेपोला मी भेट दिली आणि कराड एस टी स्टँडच्या काय समस्या आहेत ह्या जाणून घेण्याचा अ, आम्ही प्रयत्न केला. कराड एस टी स्टँडवर साधारण रोजची चाळीस हजार लोकांची वर्दळ असते, ज्याला आपण इंग्रजीमध्ये फुटफॉल म्हणतो, की चाळीस हजार लोक साधारणतः रोज इथं वेगवेगळ्या विभागामध्ये जाण्यासाठी एस टीची बस धरण्यासाठी इथं येतात आणि त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणावर फुटफॉल असल्यामुळं त्यांची सोय व्यवस्थित व्हावी नागरिकांची, प्रवाशांची, याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या याच्याविषयी आमचा सखोल आराखडा तयार करण्याचा अ, मानस आहे. पूर्ण विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक देखील आता सर्किट हाऊसला आम्ही घेणार आहोत आणि त्याच्याबरोबर एस टी डेपोची प्रश्न, कर्मचाऱ्यांचे प्रश्न, जे काही चालकांची खुली आहे तिथं जे इन्फ्रास्ट्रक्चर शॉर्टेज आहे त्याच्याविषयीची चर्चा, त्याबरोबर एस टी स्टँड स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्यात आपल्याला याच्याविषयी देखील एक आराखडा तयार करणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही कॅन्टीनला व्हिजिट दिली, तिथं देखील काही त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस सतर्क असले पाहिजेत, पोलिसांना पूर्ण या स्टँडच्या परिसराचा ओव्हरव्ह्यू मिळाला पाहिजे. त्यामुळं पोलिसांची बसायची जागा जी डेडिकेटेड बसायची जागा निर्माण केलेली आहे एस टी स्टँड निर्माण करताना, तिथंच पोलिसांनी बसावं, जेणेकरून पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे मूळ एस टी स्टँडमध्ये, त्यामुळं सी एस आरच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा कूलर हा त्वरित हा आपल्या कराड एस टी स्टँडला देण्याच्या बाबतीमधलं काम आम्ही करणार आहोत.